कधी काळी एकत्र प्रवास सुरू केलेले दोन भाऊ वेगवेगळ्या राजकीय वळणांमुळे दूर गेले, पण आता कालचक्र हे पूर्ण वळण घेऊन आले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंही भाऊ पाच जुलैला एकाच मोर्चात दिसणार आहेत. ही केवळ एकत्र येण्याची घटना नाही, तर ही आहे राजकारणातील नवे संकेत, नवा सूर आणि एक नवं समीकरण. काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात दोन्ही बंधू एकत्र येणार या चर्चांनी जोर धरला. राज ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीनंतर मात्र या चर्चा काही प्रमाणात शांत झाल्या, पण आता हेच स्वतः उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे गटाकडून वारंवार सिग्नल्स मिळत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा जोर धरू लागल्यात आणि यामुळे सत्ताधाऱ्यांच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने सत्ताधाऱ्यांनी ज्या प्रकारे सत्ता स्थापन केली आहे ती टिकेल असं वाटत नाही आणि शेवटी ठाकरे बंधूंच्या युतीने राज्याच्या राजकारणाची दिशा बदलेल असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. संपूर्ण विषय सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची मानली जाणारी मुंबई महापालिका निवडणूक आता काही उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे. सर्वच पक्षांनी मैदानात उतरण्यास सुरुवात केली आहे. वातावरण दिवसेंदिवस अधिकच तापत चाललंय. मात्र यंदा या रणधुमाळीत सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवला तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन ठाकरे बंधूंच्या ऐक्याने. पाच जुलै रोजी हे दोघंही एकत्र रस्त्यावर उतरणार असून संयुक्त मोर्चा काढणार आहेत. एकेकाळी परस्पर विरोधी भूमिका घेणारे हे दोन बंधू पुन्हा एकत्र येणं हे केवळ एक दृश्य नाही, तर राज्याच्या राजकारणात एक नवं समीकरण उभं करतंय. ही राजकीय झुंज केवळ मतांच्या गणितापुरती मर्यादित नसून मराठी अस्मिता, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रश्नांपासून ते सत्तेच्या समीकरणांपर्यंत अनेक स्तरांवर परिणाम घडवणारी आहे. दुसऱ्या बाजूला भाजपने या ठाकरे युतीला गांभीर्यानं घेतल्याचं दिसतंय. मराठी विरुद्ध हिंदी अस्मितेचा वाद उभा राहू नये यासाठी ते अधिक सावधपणे खेळी करतायत. आता खरा प्रश्न असा आहे की ठाकरे ठराविक ऐक्य मतदारांमध्ये कितपत प्रभाव पाडणार आणि या ऐतिहासिक एकतेचा फायदा कुणाला होणार? मुंबईच्या मनोऱ्यांसारखी उभी असलेली ही निवडणूक आता एका निर्णायक वळणावर येऊन ठेपली आहे. वर्षभरापूर्वी लोकसभा निवडणुकीत महायुतीने राज ठाकरे यांना सोबत घेतलं, पण केवळ शोभेच्या झेंड्यासारखं. लढण्यासाठी एकही जागा त्यांना देण्यात आली नाही आणि विधानसभेला साथ देऊ म्हटलं आणि तिथेही भाजपने राज ठाकरेंना फसवलं. परिणामी विधानसभेच्या वेळी राज ठाकरेंनी स्वबळावर मैदानात उतरायचा निर्णय घेतला, मात्र निकाल लागला आणि सगळं चित्र पालटलं. मनसेची एकही जागा जिंकली नाही. एवढंच नव्हे तर त्यांना त्यांच्या मुलाला देखील निवडून देता आलं नाही. आत्ताही भाजप पुन्हा राज ठाकरेंना असंच राजकीय हुलकावणी देत असल्याचं चित्र दिसतंय. पण राज ठाकरेंना लोकसभेचा अनुभव असल्यानं राज ठाकरे फडणवीसांच्या जाळ्यात पुन्हा अडकतील असं वाटत नाही. खरं तर विधानसभेनंतर महायुतीच्या गोटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे. जुने नवे सगळेच इच्छुक येत्या निवडणुकांच्या तिकिटांसाठी धाव घेतायत. त्यामुळे जागांवरून संघर्ष वाढलाय आणि स्थानिक पातळीवर एक वेगळाच तणाव हा निर्माण झालाय.
दुसरीकडे भाजपने अजूनही हे स्पष्ट केलं नाही की ते स्थानिक निवडणुकांमध्ये स्वबळावर लढणार की युतीतून. त्यामुळे मित्र पक्ष शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट दोघेही संभ्रमात सापडलेत. जागा किती मिळणार या प्रश्नाच्या उत्तरापेक्षा साथ राहणार का हाच प्रश्न मोठा झालाय. या सगळ्या गोंधळात राज ठाकरे कुठे उभे राहणार? महायुतीत जागा नाही, स्वबळावर परिणाम नाही आणि जनतेच्या मनात विश्वास निर्माण होण्यासाठी वेळ कमी आणि संकट मोठं, हेच राज ठाकरेंनी ओळखून ते उद्धव ठाकरेंसोबत जाऊन स्वतः तर फायदा घेतीलच, पण त्यासोबत उद्धव ठाकरेंना पण नक्कीच त्या युतीचा फायदा होईल आणि सत्ताधाऱ्यांचा डाव त्यांच्याच अंगलट येईल अशा चर्चा सध्या सुरू आहेत. चार महिन्यांपूर्वी राज ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं होतं की वाद विसरू, मराठीसाठी एकत्र येऊ. आज त्या शब्दांना कृतीची किनार मिळाली असं वाटतंय आणि म्हणूनच राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना टाळी दिली. फक्त मंचावर नाही तर मनातूनही त्यांच्या महाराष्ट्र कुठल्याही वादापेक्षा मोठा आहे या वक्तव्याने राजकारणातली अनेक बंद दारं अचानक उघडली. पाच जुलैला दोघंही एकत्र मोर्चा काढणार आहेत. हा फक्त एक मोर्चा नाही तर एक घोषणा आहे मराठी एकतेची, अस्मितेची आणि नव्या राजकीय समीकरणांची. दुसऱ्या बाजूला हे दृश्य पाहून सत्ताधारी महायुतीच्या भुवया उंचावल्यात. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळिकेने भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या रणनीतीत गडबड निर्माण झाली आहे. त्यामुळेच आता भाजपनं नवीन रणनीती आखायला सुरुवात केली आहे. मुंबई महापालिका निवडणूक जसजशी जवळ येते तस तसं राजकीय नाट्य अधिक गहिरं होत आहे आणि या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची संभाव्य युती ही एक मोठी घडामोड ठरतीये. या युतीचा थेट परिणाम होणार आहे मराठी मतांवर, कारण मुंबईत असे जवळपास शंभर प्रभाग आहेत जिथे मराठी मतदार निर्णायक भूमिका बजावतात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचीही मतपेढी एकाच जनमानसाशी जोडलेली आहे. भाषा, अस्मिता, स्थानिक मुद्दे आणि सांस्कृतिक ओळख या सगळ्याच पातळ्यांवर त्यांचा प्रभाव मराठी मतदारांवर खोलवर आहे. आता जर हे दोघं युतीत एकत्र आले तर या प्रभागांमध्ये एक भावनिक लाट उसळू शकते. ही लाट केवळ प्रचारात नाही तर मतदान पेटीतही स्पष्टपणे उमटू शकते. भाजप आणि महायुतीसाठी ही स्थिती अडचणींची ठरू शकते, कारण गेल्या काही वर्षात त्यांनी मुंबईत मराठी मतदारांवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. पण ठाकरेंचा एकत्रित प्रभाव भावनांबरोबरच राजकीय आकड्यांमध्येही बदल घडवू शकतो. त्यामुळे यंदा महापालिकेचा सामना केवळ विकासाच्या मुद्द्यांवर नाही तर मराठी अस्मितेच्या नव्या जागृतीवरही केंद्रित होणार आहे. याचा सर्वात मोठा फटका बसू शकतो एकनाथ शिंदे त्यांच्या शिवसेनेला. त्यांचा आधार वर्ग म्हणजे पारंपरिक मराठी मतदार, पण आता तोच मतदार ठाकरे बंधूंकडे वळण्याची शक्यता जास्त आहे. दुसरीकडे भाजपचं गणित पूर्णतः हिंदी भाषिक मतदारांवर आधारित आहे. पण हिंदी सक्तीचा विरोध झाला तर भाजपची अडचण केवळ भावनिकच नाही तर राजकीय दृष्ट्याही गंभीर होणार.
मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यासारख्या शहरी भागांमध्ये जिथे मराठी आणि हिंदी भाषिक लोकसंख्या दोघांचं प्रतिनिधित्व करते, या ठिकाणी हा मुद्दा निर्णायक ठरणार आहे आणि यामुळेच ठाकरे बंधूंनी भाजपची कोंडी केली आहे असं बोललं जात आहे. कारण फक्त विरोध करूनच नाही तर भावनांना हात घालून आणि मराठी मतांना पुन्हा आपल्याकडे खेचून आणण्यात ठाकरे बंधूंना यश मिळू शकतं असं बोललं जात आहे. मनसेचा प्रभाव ठराविक भागांमध्ये मोठा आहे. प्रामुख्याने मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या शहरी पट्ट्यांमध्ये त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं जाळं आणि संघटित निवडणूक यंत्रणा या भागात आजही मजबूत आहे. त्यामुळे मनसेचं लोकप्रिय नेतृत्व आणि शिवसेनेचं मजबूत रूट नेटवर्क एकत्र आलं तर एक नवा आणि ताकदवान राजकीय फॉर्म्युला तयार होतो. या युतीचं आणखी एक बलस्थान म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुद्दा. तो मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न आता सुरू झालाय. मराठी भाषा, स्थानिकांकरिता आरक्षण, रोजगार, सांस्कृतिक अस्मिता या मुद्द्यांवर जनतेला भावनिकरित्या जोडण्याची ताकद या युतीकडे आहे. मनसेचा प्रभाव आणि शिवसेनेचं जाळं एकत्र आल्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात नवा सूर उमटेल आणि हा सूर निवडणुकांच्या रिझल्टमध्ये स्पष्ट ऐकू येणार यात शंका नाही. या सर्वांबद्दल तुम्हाला काय वाटतं? या युतीचा परिणाम येत्या निवडणुकीत भाजपला स्वतःची जागा दाखवून देईल का? राज्याच्या राजकारणात काय बदल होईल यावर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.